अर्धापूर शहरात प्रत्येक वार्डामध्ये घाणीचे साम्राज्य दिवसेंदिवस वाढत चालले आहे. तामसा कॉर्नर येथे मुख्य रस्त्यावर आणि रस्त्याच्या बाजूस असलेल्या नाल्याने कचऱ्याने भरलेले आहे. या परिस्थितीवर नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी, नगराध्यक्ष आणि नगरसेवकांवर गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत. व्यापारी संघटनेने तालुका अध्यक्ष सचिनराव येवले यांनी या संदर्भात संताप व्यक्त करताना म्हटले आहे की, नगरपंचायतीने डोळे झाकले आहेत का? शहरामध्ये कुठेच स्वच्छता दिसत नाही, असेही त्यांनी नमूद केले. काल झालेल्या मुसळधार पावसामुळे नाले तुडुंब भरले आणि त्याचे पाणी दुकानात शिरले, ज्यामुळे खत व्यापाऱ्यांचे 10 ते 12 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. नगरपंचायतीवर अनेक वर्षापासून एक हाती सत्ता असूनही शहरातील स्वच्छता राखण्यात अपयश आले आहे, अशी टीका करण्यात आली आहे. हॉटेल समोरच्या रस्त्यावर असलेल्या घनकचऱ्यामुळे माशा आणि मच्छर खाद्यपदार्थावर बसू लागले आहेत, ज्यामुळे आजारांना प्रसार वाढत आहे. साफसफाईची योग्य व्यवस्था करण्यात न आल्यास परिसरातील नागरिकांनी शिंदे साहेबांना प्रत्यक्ष जाऊन भेटण्याचा इशारा दिला आहे.
मी सचिन येवले, शिवसेना शहर प्रमुख अर्धापूर शिंदे गट आणि व्यापारी संघटनेचा तालुका अध्यक्ष आहे. अर्धापूर शहरामध्ये नगरपंचायतची एक हाती सत्ता असताना सुद्धा वारंवार तक्रार करून, लोकांना तक्रार करली, निवेदन देऊन सुद्धा नगरपंचायत ज्या पद्धतीची सुविधा पाहिजे होती त्या पद्धतीची सुविधा आम्हाला भेटत नाही. कोणत्याही नागरिका कुठेही कोणत्याही गल्लीमध्ये असो, कुठेही असो, घाणीचं साम्राज्य आहे. दुसरी गोष्ट, नालीची व्यवस्था नाही. काल परवा आमच्या एका व्यापाऱ्याचं तिरुमला ॲग्रो एजन्सीचे जे खता कृषी सेवा केंद्र आहे त्याचे जवळपास 12 लाख, 10 ते 12 लाख रुपयाचं नुकसान झालं. कारण इथल्या कोणत्याही प्रकारची नाली न काढल्यामुळे त्या दुकानामध्ये पाणी शिरल्यामुळे पाण्याच्या याच्यामधून त्याचं 10 ते 12 लाख रुपये व्यापाऱ्याचं नुकसान झालं. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे अर्धापूर नगरपंचायतमध्ये गेली 15 वर्ष झालं, 2015 वर्ष झालं त्याच्या एक हाती सत्ता असून सुद्धा छोट्या छोट्या शुल्कसुद्धा, छोटे छोटे कामंसुद्धा होत नाहीत. नागरिक सगळे त्रस्त आहेत. याला कारण कोण आणि याला कारणीभूत कोण? आणि अशोक चव्हाण साहेब आमचे भाजपमध्ये आलेले आहेत, परंतु चव्हाण साहेब भाजपमध्ये येऊन सुद्धा या कामाला दिरंगाई का? आता आम्ही पहिले तर विरोधात होतो, परंतु आता सोबत आहोत. महाविकास आघाडी सोबत बी सोबत होतो आणि भाजप असल्यामुळं आता महायुतीचा असल्यामुळं सोबत आहोत. परंतु याला नगरपंचायतच्या या दिरंगाई करणाऱ्या कामाला जिम्मेदार कोण असा प्रश्न जनतेमध्ये सुद्धा आहे आणि आमच्यावर तर आहेच, परंतु जनतेमधून सुद्धा या छोट्या छोट्या गोष्टीसाठी रोष आहे. या रोषसाठी काहीतरी चव्हाण साहेबांनी किंवा नगरपंचायत जी कमी पडते त्यांना विचार करायची गरज आहे. अगर याच्याच्यानं होत नसेल तर आम्ही शिंदे साहेबांना सगळं शिष्यमंडळ मिळून मुंबईला जाऊन भेटण्याचे प्रयत्न करू.
हे असं म्हणजे इथंच आहे की काही अनेक ठिकाणी आहे असं?
ardhapur संपूर्ण शहराची परिस्थिती अशीच आहे. आज नगरपंचायतला विचारलं असता तर त्यानं फक्त एकच गोष्ट बोलतात की बा ardhapur नगरपंचायतमध्ये सांगतात की ड्रेनेजचं काम चालू आहे, वॉटर सप्लायचं काम चालू होतं, या दोन्ही याच्यावर लोटून देतात आणि सगळे टेंडर प्रक्रिया चालू आहेत. माणसं काय कचरे उचलणाऱ्याचं माणसाची काहीतरी कमतरता असेल किंवा त्याचं दिरंगाई काय असेल किंवा मग याच्यात सगळा जर सारांश जर बघितला तर पाकिट कोणाला गेला असेल, एवढंच आहे. ardhapur शहरातले जर तामसा चौकाची जर परिस्थिती बघितली तर तुम्ही अक्षरशः आश्चर्यजनक होतात. कारण आता तुम्ही व्हिडिओ मार्फत दाखवा यांना की किती नाल्या कचऱ्यानं भरलेल्या आहेत आणि हे काढायला दिरंगाई कोण, nagarpanchayat जिम्मेदार आहे, कोण आहे जिम्मेदार?
Loknayak news.